खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान चक्रधर स्वामी यांचा जन्म तर गुजरातमध्ये झाला, पण त्यांचं जी कर्मभूमी होती ती महाराष्ट्र होती आणि या महाराष्ट्राच्या कर्मभूमीचा वापर करून या महानुभाव पंथाला जवळजवळ त्यांनी संपूर्ण भारतामध्ये आणि भारताबाहेर अफगाणिस्तानपर्यंत नेण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं मराठीची जी सेवा केली, आज आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या सर्वांना मराठीचा अभिमान आहे, पण त्यांनी अतिशय सोपी व्याख्या आपल्या प्रदेशाची केली होती. जिथे जिथे मराठी बोलली जाते तो महाराष्ट्र प्रदेश, अशी व्याख्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी केली. आणि ज्या प्रकारची ग्रंथसंपदा आज खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून आणि पुढेही आमच्या महानुभाव पंथाने त्या ठिकाणी केली, ती खरोखर मला असं वाटतं की अतिशय अतुलनीय अशा प्रकारची आहे. सर्व प्रकारच्या धर्मचर्चा या मराठीतून झाल्या पाहिजेत असं तत्व त्यांनी पाळलं, तो आग्रह त्यांनी पाळला. खरं म्हणजे भाषा आणि भाषेचा जर आग्रह आपण केला नाही तर ही भाषा लोप पावते, ती भाषा संपून जाते. आज रिद्धपूरचं नाव आपण याकरता घेतो की मराठीतला आद्य ग्रंथ रिद्धपूरमध्ये निर्माण झाला, तो आमच्या महानुभाव पंथीयांनी निर्माण केला. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे मराठीला ज्यावेळी आपण एक अभिजात भाषा अशा प्रकारचा दर्जा देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी अशा प्रकारची जी ग्रंथसंपदा आपण तयार केलेली आहे त्या ग्रंथसंपदेमुळेच अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याकरता जी काही आपली एक प्रकारची आपले प्रयत्न आहेत, आपली ताकद आहे, ती निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.